वंचित बहुजन आघाडीच्या maval मतदारसंघाच्या उमेदवार madhavi joshi या आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करत नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत. आत्तापर्यंत दाखल नामनिर्देशन पत्रामध्ये madhavi joshi या एकमेव महिला आहेत. तर सर्व उमेदवारांमध्ये madhavi joshi या त्यांच्या समाजकार्यामुळे उजव्या ठरणार आहेत. त्यामुळे या नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी त्यांचे समर्थक यांसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमणार असल्याचं समजतंय. दोन हजार तेवीसमध्ये मे महिन्यात अचानक madhavi joshi यांचं नाव झळकलं आणि mavalमध्ये एक समाजकार्याचं एक नवं वादळ उभं राहिलं. खेड्यापाड्यात गरजूंना मदत, खेळाडूंना प्रोत्साहन अशी अनेक कामं त्यांनी केल्याने त्यांच्या मागे एक जनसामान्यांची शक्ती उभी राहिली. तर madhavi joshi युवा प्रतिष्ठान प्रत्येक गरजूंचा आधार बनलं. mavalचा विकास हा ध्यास असल्याने madhavi joshi यांना ऐन निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीत maval मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने पंच्याहत्तर हजार एवढी मतं घेतली होती. तर आता वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव या मतदारसंघात नक्कीच वाढलाय. यासह जोशी यांची देखील वैयक्तिक मतं असल्याने दोन मातब्बर आघाडी युतीच्या उमेदवारांसमोर जोशी यांनी आव्हान उभं केलंय. दरम्यान आजच्या शक्ती प्रदर्शनानंतर वंचित आघाडीची ताकद देखील दिसणार असल्याने याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.